नमस्कार मंडळी, ओळख करून देतो. मी परिवर्तनाची, विकासाची परिभाषा मांडणाऱ्या महान व्यक्तिमत्वांच्या विचारधारेतून घडलेला महाराष्ट्र बोलतोय. आज मी तुम्हाला माझ्या मातीसाठी, माझ्या अस्मितेसाठी, इथल्या जनसामान्यांसाठी अहोरात्र संघर्ष करणाऱ्या एका महान व्यक्तिमत्वाची कथा सांगणार आहे. ही कथा आहे प्रबोधनकार ठाकरे यांच्या लोककल्याणाचा वारसा जपणाऱ्या महाराष्ट्रप्रेमी शिवसैनिकाची, हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांची. खरं तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे पेशाने व्यंगचित्रकार, परंतु मनोरंजनाच्या पलीकडे जाऊन त्यांनी आपल्या व्यंगचित्रांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या वेदना रेखाटल्या. याच प्रवासात एक पाऊल पुढे टाकत सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर माझ्या मराठी माणसाच्या हक्कांसाठी, मराठी भाषेसाठी, हिंदुत्वासाठी त्यांनी 1966 मध्ये शिवसेनेची स्थापना केली. ते सामान्य माणसाचा आवाज बनले होते. माझ्या म्हणजेच महाराष्ट्राच्या विकासाला भगदाड पाडणाऱ्या, हिंदुत्वाला काळीमा फासणाऱ्या समाजविरोधी प्रवृत्तीला त्यांनी नेहमीच आपल्या भाषणांमधून चोख प्रत्युत्तर दिलं. या भाषणांमधील तडफदार, बेधडक आणि आक्रमक विचारांनी माझ्या मातीतील तरुणांना समाजसेवेची प्रेरणा दिली, ज्यातून समाजकार्यात स्वतःला झोकून देणारे कित्येक कर्तव्यनिष्ठ शिवसैनिक घडले. आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत वंदनीय बाळासाहेबांनी कधीही सामान्य जनतेकडे मतदार म्हणून पाहिलं नाही. त्यांनी नेहमीच प्रत्येकाशी आपुलकीचं, माणुसकीचं नातं जोडलं आणि म्हणूनच एक राजकारणी म्हणून नाही, तर एक माणूस म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. ज्यावेळी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची प्राणज्योत मालवली, त्यावेळी त्यांच्या आयुष्यभराच्या निस्वार्थी समाजकार्याची पोचपावती ही त्यांच्या अंत्यदर्शनाला लोटलेल्या जनसमुदायाने दिली. तो एक सोहळाच होता जो मी याची देही याची डोळा अनुभवला. हे असे अखंड महाराष्ट्राचे आधारस्तंभ, मराठी अस्मितेचा मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना स्मृतिदिनी भावपूर्ण श्रद्धांजली.